माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांना छोटा शकील आणि दाऊद इब्राहिम यांच्या टोळीकडनं जीवे ठार मारण्याची धमकी आल्याचे 4 कॉल आलेले आहेत. स्वतः खडसे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. बघूया आपण या संदर्भात खडसे साहेब काय म्हणतायत व पोलीस निरीक्षक नागेश मोहिते मुक्ताईनगर यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली ती देखील.
नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली पुढची?
परवा संध्याकाळपासनं तर काल संध्याकाळपर्यंत साधारण 5 वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे UP साईडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात, अशाकडनं काही धमकीचे फोन आले, ज्याच्यामध्ये दाऊद आणि छोट्या शकीलच्या नावाचा उल्लेख आहे. त्यामुळे आपकी खैर नहीं, आपको मारेंगे, आपको मारना है वगैरे अशा स्वरूपाचं ते बोलायचे. मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध येतो, काय संबंध आहे? नाही बोलले, तय की आहे की आपको मारना है. आणि अशा स्वरूपाचं आदरणा संबंधही बोलत होते. मला वाटलं की कोणी खोडसाळपणा करत असेल, पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर मी पोलिसांना सूचित केलेलं आहे.
कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतंय आपल्याला?
मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीने केला होता. मनोज, काय नाव त्याचं?
धांडे. धांडे. मनोज धांडे.
मनोज धांडे, मला लक्षात नाही आता नाव त्याचं.
भंगाळे.
भंगाळे, भंगाळे, मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते. अशा स्वरूपाचा फोन कॉल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्या मागे खोडसाळपणाही असू शकतो. संगणक आणि सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात, जे नाउमेद करण्यासाठी की डिमॉरलाइज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथमदर्शनी वाटलं. परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं, म्हणून पोलीसकडे मी तक्रार केलेली आहे.
हो, सध्या जी काही राजकीय परिस्थिती आपण बघतोय, निवडणुका तोंडावरती आहेत, आपण भाजपच्या वाटेवरती आहेत, त्या पार्श्वभूमीवरती आपल्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न वाटतो आपल्याला?
मला असं वाटत नाही. ह्याचा काही राजकीय संबंध असेल असंही मला वाटत नाही. पण चौकशी पोलीस करत आहे, त्यामुळे याच्या माध्यमातून काय तथ्य आहे ते बाहेर येईल.
कशा स्वरूपाचं संभाषण होतं ते फोनवर बोलताना?
नाही, मी सांगितलं ना.
भाऊ, भीतीचं वातावरण आहे आपल्या परिवारात?
अशा धमक्या मला बऱ्याच वेळा आलेल्या आहे.
त्यामुळे भीतीचं वातावरण वगैरे आमच्या परिवारात नसतं किंवा नाही, परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे.
छोटा शकील किंवा दाऊदशी थेट संबंध असेल असं वाटतंय आपल्याला या सगळ्याचं?
मला नाही वाटत आहे. छोटा शकील आणि दाऊद ह्या अशा फालतू कामामध्ये पडत नाही.
ठीक.
भाऊ, आता सध्या काय सुरक्षा आपली?
मला आवश्यकता भासत नाही सुरक्षा वाढवण्याची. माझ्याकडे सुरक्षा आधी एक पोलीस आहे आणि एक पोलीस नसला तरी मी सुरक्षित आहे स्वतः. कार्यकर्ते सुरक्षा करतात माझी.
सुरक्षा काढण्यामागे काही राजकीय कारण मागच्या काळात?
हे सुरक्षा काय आधी काढलेली होती, मला दिलेली सुरक्षा काढून घेतलेली होती. पोलिसांना असं वाटलं की यांच्या थ्रेट कमी झाले असतील म्हणून त्यांनी माझी सुरक्षा काढून घेतली आणि मला सुरक्षा काढल्याचीही तक्रार नाही आणि वाढवण्याबद्दलही माझी मागणी नाही आहे. मला वाटतं की या गोष्टीचा चौकशी केली पाहिजे, खात्री केली पाहिजे. बऱ्याचदा असे खोडसाळपणाने असे केले जातात, भीतीचं वातावरण निर्माण करणं किंवा एखाद्या वेळेस मला नाउमेद करण्याच्या दृष्टिकोनातून असं खोडसाळपणा होऊ शकतो.
भाऊ, आपण म्हटले इंटरनेट कॉलिंगचा हा विषय असू शकतो, तर स्थानिक लेव्हलवर किंवा म्हणजे जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या लेव्हलवरून अशी धमकी येऊ शकते का, राजकीय विरोध म्हणून किंवा अन्य बाबीतून?
कुठूनही धमकी होऊ शकते. अलीकडे काय सॉफ्टवेअर इतके डेव्हलप झाले की मुक्ताईनगरला बसूनही इंटरनॅशनल कॉल करता येतो, फेक कॉल. आणि त्यामुळे याच्यामध्ये आत्ता बोलणं उचित होणार नाही. पोलिसांच्या चौकशीनंतरच ह्याच्यामधलं तथ्य बाहेर येऊ शकेल.
माजी मंत्री एकनाथराव खडसे यांना धमकीचा कॉल आल्याची आपल्याकडे तक्रार दाखल झाली आहे, काय सांगाल याबद्दल?
दिनांक 15 एप्रिल रोजी आणि 16 एप्रिल रोजी त्यांना वेगवेगळ्या नंबर्सवरून कॉल आलेले आहेत धमकीचे. तर ते अंडरवर्ल्ड गँगच्या संदर्भातले कॉल आहेत. तर त्यात माननीय आमदार एकनाथरावजी खडसे साहेबांनी काल आमच्याकडे तक्रार दाखल केली आहे. तर त्या अनुषंगानं NC भादवी कलम 507 प्रमाणे दाखल करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाची यात परवानगी घेऊन आम्ही पुढील तपास करीत आहोत.
खडसे साहेबांनी याच्यामध्ये इंटरनेट कॉलिंग, परदेशातल्या काही कॉलिंगचा उल्लेख केला आहे का?
नंबर्स फक्त दिलेले आहेत, बाकी त्याचा टेक्निकल जो तपास आहे तो उद्या न्यायालयाच्या परवानगीनुसार पुढचा तपास केला जाईल.
धन्यवाद. सबस्क्राईब करा YouTube channel Wadekar Info News.